माझं नाव सोनिया मनोज मुरबाडकर आहे मी कल्याण कुंभारवाड्यात आहे आमच्या इथं सगळं मातीची वस्तू मिळते आणि जे फायबरमध्ये गौरींचा उपयोग चालू आहे ना त्याच्या तर विरोधातच आहे मी जेणेकरून मातीची वस्तू घ्यायला तुटलं की माणूस म्हणजे जो धावपळ करतो ना ती स कालांतरानंतर विसरून जाणार हा जो फायबरचा जो प्रकार आहे ना हा पूर्णपणे बंद झाला पाहिजे माझा तर हेतू हाच आहे पण ना यूज अँड थ्रो आल्यासारखं म्हणजे ते फायबर मध्ये झालं पण हे तसं नसावं मातीमध्ये आणि मातीची वस्तू मातीमध्येच पाहिजे आपल्याला कारण की मातीत जायचंय आणि हीच जी वस्तू मूर्तीची जो प्रकार आहे ना आता हा मुखोटा जर का तुम्ही फायबर मध्ये गेला कालांतरानंतर गणपती सुद्धा फायबरची मागतील गिरायकर पण ते नको जे तुम्ही म्हणतात ना पीओपी ला बंद करा त्याचा काही इश्यू नाही जो फायबरला इश्यू आहे ना तसं पीओ पीला काही इश्यू नाही बस एवढंच सांगणं की फायबरमध्ये जे मुखोटे फायबरचं जे मागतात ना ते गिरायकांनीच नाही मागावा